एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
आज जिल्हा कार्यालयामध्ये नांदेड सगर गौंडी बेलदार समाजातर्फे नांदेड जिल्ह्यातर्फे आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या समाजाचं या ठिकाणी वसतिगृह आणि समाज मंदिर याकरता आम्ही ही मागणी केलेली आहे. कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाज मंदिर झालेलं आहे, आमचा समाज मागासलेला आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी वसतिगृह व्हावं यासाठी आम्ही गायरान जागा शासनाकडे मागत आहोत. तसेच आम्ही उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे शासन आमच्या मागण्या मान्य करेल. आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आमच्या समाजाच्या मार्फत आपल्या आधी याच्यापर्यंत शासनाच्या याच्याप्रमाणे किंवा प्रोटोकॉलप्रमाणे आम्ही आम्हाला जे अधिकार आहे त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करू. धन्यवाद.
सगर बेलदार गौंडी हा समाज बांधकाम करणारा समाज जातीचा आहे. चिखल, माती, दगड, विटा जे काही घर बांधकामासाठी वस्तू लागतील त्या घेऊन तो घर बांधतो आणि घर बांधकाम करत असताना स्थिर एका ठिकाणी तो राहत नाही, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी असा फिरत राहतो, भटकंती करत. म्हणूनच आम्ही भटके आहोत. या समाजासाठी या नांदेडमध्ये भरपूर समाज आहे, परंतु समाज मंदिर नाही किंवा गरीब विद्यार्थ्यांसाठी काही शिक्षणाची सोय नाही, वसतिगृह नाही. मग ह्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेता येत नाही, मग गरिबी, मग व्यसनाधीनता, ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. या काही शिक्षणासाठी त्यांना मदत झाली तर पुढे काही शिकून पुढे होतील, जातील पुढे आणि आमचाही समाज विकसित होईल, काही करेल. बस.